जय हिंद, जय भारत मित्रांनो, कसे आहेत सर्वजण, मजेत ना? मी रमेश बागडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये Ramesh bagde vlog या चॅनलवर. मित्रांनो, एक दोन दिवसापूर्वी आपण इंट्राडेवरती एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता की याच्या आधीसुद्धा मला वाटतं एक आठवडाभरापूर्वी मी सांगितलं होतं सर्वांना की तुमच्याकडे जर एक 20,000 30,000 जर कॅपिटल जर असेल तर तुम्ही त्याच्याद्वारे इंट्राडे करून डेलीचे 3,000 4,000 2,000 असं इन्कम कसं जनरेट करू शकता हे मी तुम्हाला दाखवलं होतं, म्हणजे सांगितलं होतं त्या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे. <clears throat> तर माझ्याकडे तेवढे इक्विपमेंट नाही आहेत मित्रांनो, नवीन चॅनल आपण चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे लाईव्ह सेशन मी काय दाखवू शकत नाही. पण आज आपण मित्रांनो इंट्राडेमध्ये 3,200 रुपयाचा प्रॉफिट आपण आज केलेला आहे, ते मी तुम्हाला थोडंसं एक दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आज आपण बघूया, मी <clears throat> stock तुम्हाला सांगतो पहिल्यांदा कोणते स्टॉक मी घेतले होते. हा बघा, हा पहिला मी एक स्टॉक घेतला होता सॅगिलिटी. ठीक आहे, सॅगिलिटीमध्ये बघू शकता मित्रांनो 1,185 रुपयाचा आपल्याला प्रॉफिट झाला आहे. आणि दुसरा मी स्टॉक घेतला होता पॅराडी फॉस्फेट, त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट झालं 2,088 रुपये. ठीक आहे, हे बघा टोटल आपण आज प्रॉफिट केलेलं आहे 3,273 रुपये. तर आता आपण ऑर्डरवरती बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता इंट्राडे केलेलं आहे आपण, दोन स्टॉक घेतले होते मी. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये मला प्रॉफिट 2,000 झाला होता सुरुवातीला सॅगिलिटीमध्ये. ठीक आहे, पण ते थोडंसं अजून थोडंसं मी वेट करत बसलो की म्हटलं थोडंसं अजून डाऊन जाईल, म्हणजे स्कॅल्पिंग केलं मित्रांनो मी इंट्राडेमध्ये. सेलिंग साईडलाच मी जास्त करून ट्रेड करत असतो. 42 रुपये 75 पैशाला मी 3,486 क्वांटिटी घेतली, म्हणजे सेल केली. ठीक आहे, 42 रुपये 75 पैसे आणि 42 रुपये 41 पैशाला मी ती क्वांटिटी बाय केली. इंट्राडेमध्ये तुम्ही शॉर्ट सेलिंगसुद्धा करू शकता, जसं आज मी केलेलं आहे. ठीक आहे, ही तुम्ही ऑर्डर आता बघू शकता माझी. आणि सेकंड ट्रेड जो मी घेतला तो आहे हा पॅराडी फॉस्फेट. ठीक आहे, हा सुद्धा 4-5% आज एकदम खाली उतरला होता, डाऊन ट्रेंडला चाललेला होता, म्हणून मी याला सेल केला 186 रुपये 70 पैसे. ठीक आहे, 788 क्वांटिटी मी सेल केली आणि 184.5ला मी त्याला बाय केली, म्हणजे 2-2.5 रुपये मला याच्यामध्ये 788 ट्रेडला मला प्रॉफिट झाला. मग त्याचं इन्कम आता तुम्ही बघितलं पोझिशनमध्ये. ठीक आहे, हे बघा 3,273 रुपये. पाठीमागं सुद्धा एक प्रॉफिट मी तुम्हाला शेअर केला होता.
3273 रुपये आपण आज प्रॉफिट केलेला आहे इंट्राडे ट्रेडिंगमधून. सुरुवातीला मित्रांनो मार्केटचा ट्रेंड बघत चला, मार्केट अप आहे, डाऊन आहे, काय मुवमेंट आहे, सेन्सेक्स, बँक निफ्टी. आता मी ऑप्शनचं पण तुम्हाला काल बोललो होतो. आता ऑप्शनचं पण आपण एक प्रॉफिट मी शेअर करणार आहे. जर आपण उद्या परवा जर ट्रेड मी त्याच्यामध्ये केला तर ठीक आहे. तर आता बघू शकता तुम्ही. आता सॅगेलिटीला मित्रांनो मी एंट्री बघा इथं कुठे केली होती. हे बघा, एंट्री मी इथे केली होती. ठीक आहे. इथून जसा स्टॉक खाली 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 पूर्णपणे उतरत आला, या ठिकाणी मी एक्झिट केलं तिथं स्टॉकला या ठिकाणी. तर तुम्हीसुद्धा एक 20,000 30,000 रुपये जर तुमच्याकडे बॅलन्स असेल तर डेली तुम्ही असे माझ्याप्रमाणे 3,000 4,000 जसं तुमचं कॅपिटल असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही अर्निंग करू शकता. आता ऑर्डरसुद्धा मी तुम्हाला दाखवली काय असेल ते. आता माझी वॉचलिस्टसुद्धा तुम्हाला मी दाखवली होती. ठीक आहे. तर हे बघा, हे पोझिशन आहे 3273 रुपयाचं प्रॉफिट आज आपण जनरेट केलेलं आहे इंट्राडे ट्रेडिंगमधून. इंट्राडेमध्ये स्कॅल्पिंग करू शकता जर तुम्ही. आता तुम्हाला माहीत आहे स्टॉक ज्यावेळी जर तुम्ही बाईंग जर करत असाल तर बाईंगला कसं मित्रांनो, स्टॉक जेवढा वरती जातो तेवढा तो तेवढ्या स्पीडने तो खालीसुद्धा येत असतो. पण सेलिंग साईडला कसं आहे, जर एंट्री जर तुम्ही राईट पॉईंटला जर घेतली तर तुम्हाला 1-2 रुपये त्याच्यामध्ये आरामशीर म्हणजे सुटून जातात त्याच्यामध्ये. ठीक आहे. मेन म्हणजे तुमचा एंट्री आणि एक्झिट महत्त्वाचं आहे. तुम्ही एंट्री कुठे घेताय, एक्झिट कुठे करताय, तुमचे फेअर ग्रीड्स ह्याच्यावरती तुमचे किती कंट्रोल आहे. आता मी जास्त करून इंट्राडेमध्ये सेलिंगच करतो, <clears throat> बाईंगच्या मी कधी नादी लागत नाही, कारण मार्केटमध्ये व्हॉलेटिलिटी एवढी असते की बाईंग ट्रेडमध्ये आपण काही सांगू शकत नाही कधी काय स्टॉकचं होईल काय होईल. ठीक आहे. त्यासाठी तुम्ही पण स्कॅल्पिंग करून शॉर्ट सेलिंग करून माझ्यासारखाच प्रॉफिट अर्निंग करू शकता. एक 20,000 30,000 रुपये जर तुमच्याकडे असतील तर असं इंट्राडे करून तुम्ही डेलीचे इन्कम जनरेट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर आजचा प्रॉफिट मी तुम्हाला तर शेअर केला. 3273 रुपये प्रॉफिट आज आपण जनरेट केलेला आहे इंट्राडे ट्रेडिंगमधून सेलिंग साईडला. त्याच्यासाठी तुम्हाला चार्ट थोडंसं माहिती पाहिजे, कॅन्डलस्टिक पॅटर्न. ठीक आहे.
आता माझी स्ट्रॅटेजी मी तर तुम्हाला सांगितली की मी प्राईस ॲक्शनवरती थोडंसं फोकस करतो आणि कॅन्डलस्टिक या दोन गोष्टीवर जास्त, म्हणजे प्रत्येकाची एक एक आपली स्ट्रॅटेजी असते की स्टॉक काय करेल काय नाही, किंवा आज मार्केटमध्ये बाबा काय न्यूज आहे त्या स्टॉकबद्दल वगैरे. आपल्याला काय फक्त 1 रुपया, 1.5 रुपये, 50 पैसे, 2 रुपये जर आपल्याला सुटले त्या क्वांटिटीमागे तरीसुद्धा तुमच्या दिवसाचे 2000 रुपये कुठे चुकलेले नाहीत. आता सॅगिलिटीसुद्धा बघा किती, म्हणजे स्टॉक हा कुठे होता आणि हा कुठे आला बघा इथे. मार्केट ज्यावेळेस सकाळी सुरू झाला त्यावेळेस स्टॉक होता 43 रुपयाला. 43वरून डायरेक्ट आता कुठे इथं आलेला आहे बघा 42 रुपये 3 पैसे, म्हणजे जवळजवळ 1 रुपयाने हा स्टॉक हे झालेला. तर तुमच्याकडे जर याची 1000 2000 जर क्वांटिटी जर असते तर आरामशीर तुम्हाला 2-3 हजार रुपये याच्यामध्ये भेटू शकले असते. तर तुमची पण स्ट्रॅटेजी तुम्ही वापरा, यूज करा, त्याच्या अनुषंगाने तुम्ही ट्रेडिंग करू शकता याच्यामध्ये. मी तर म्हणतो ऑप्शनपेक्षा मित्रांनो इंट्राडे बेस्ट आहे. थोडासा टाईम लागतो याच्यामध्ये, पण तुमचं जर कॅन्डलस्टिक पॅटर्न, चार्ट पॅटर्न जर तुम्ही त्याच्यामध्ये स्टडी थोडा बहुत जर केलात तर मला वाटत नाही की खूप अवघड आहे की बाबा इंट्राडे करून दिवसाचे 3000 2000 रुपये काढणे. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच की आज तुम्हाला आपण जो प्रॉफिट केला होता तो तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. 3273 रुपयाचा प्रॉफिट जनरेट केलेला आहे आपण आज इंट्राडे ट्रेडिंगमधून. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.